हिंदुत्व, 50-50 वर्षांचं राजकारण या हिंदुत्व या एका मुद्द्यावर करता येतं. हिंदुत्व हा एक असा मुद्दा आहे की ज्या मुद्द्याला ना थेट विरोध करता येणार आहे ना टॅकल करता येणार आहे. हिंदुत्व याच मुद्द्यावरती वाजपेयी, अडवाणी, मोदी, शहा, योगी आणि महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे यांनी राजकारण केलं. हिंदुत्व याच मुद्द्यावरती शिवसेना हा पक्ष सत्तेत आहे आणि त्याच मुद्द्यावरती आजही राजकारण करतोय. बीजेपीला टॅकल करता येत नाही कारण मुद्दा हिंदुत्व पुढे करते आणि याच हिंदुत्वाचा मुद्दा उचलून नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी सुद्धा त्यांच्या पुढील 50 वर्षांचं राजकारण सेट केलंय. नगर शहर हा तसा मतदारसंघ बघितला तर खूप छोटा. आमदार संग्राम जगताप यांची जवळपास तिसरी चौथी टर्म या मतदारसंघात आहे आणि अशा वेळी संग्राम जगतापांनी जो मुद्दा उचललाय त्या मुद्द्याला राज्यभर हवा तर मिळाली, पण कालच्या विषयानंतर हा मुद्दा आता देशाचा मुद्दा झाला. त्यांनी एक बॅनर लावलं होतं, हमारा घर जला दो कोई शिकवा ना होगा, हमारा कत्ल कर दो कोई बदला ना होगा, मगर शान मोहम्मद पे बात आएगी तो सिर्फ तलवार उठेगी, कोई समझौता ना होगा. आणि वर लिहिलेलं होतं I love Mohammed. प्रश्न तयार होतो की मोहम्मद हे जर त्यांचे धर्मगुरू आहेत आणि I love Mohammed जर त्यांनी लिहिलंय तर कुठे बिघडलं? संग्राम जगतापांनी प्रतिउत्तर देताना म्हटलं की कोणत्याही धर्मगुरूंचा, देवदेवतांचा पूजा अर्चनाला आपला विरोध नाही. विरोध होता या खाली लिहिलेल्या मजकुराला. संग्राम जगतापांना I love Mohammed हा विषय टॅकल करायला जमला. आम्ही त्यांना विचारलं, तुम्ही सरसगट मुस्लिमांच्या मुळावर का उठले, का त्यांच्या विरोधात जातात? त्यांनी नगर शहराचं उदाहरण देताना म्हटलं की अहमदनगरचं अहिल्यानगर झालंय, मला एक त्यांचं निवेदन, एक त्यांचं पत्र दाखवा की जे तिथे अहमदनगरला अहिल्यानगर म्हणत असतील, आमचा विरोध त्या गोष्टीला.
मग आजही ते लोक जुनं नाव टाकतात, अहिल्यानगर नाही टाकत. म्हणजे आजही तोच स्वातंत्र्यानंतरची आजची तीच भूमिका आजही 2025 पर्यंत चालू आहे. मग ह्या लोकांवर सुद्धा कायदेशीर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत ना, की जुनं नाव हे सोशल मीडियावर बोलताना बाईट जाताना सुद्धा सांगतात, ऐसा ऐसा ये जिले में हुआ, अरे अहिल्यानगर जिल्हा आहे ये, असं त्यांनी सांगितलं पाहिजे ना, पण ते म्हणत नाहीत.
आम्ही त्यांना प्रश्न केला की तुम्ही त्यांना झुरळांच्या गिनतीत गिनता. आम्ही त्यांना प्रश्न केला की त्यांनी तुम्हाला मतं दिली नाही म्हणून तुम्ही त्यांच्या विरोधात जाता. आम्ही त्यांना प्रश्न केला की मुस्लिमांच्या जीवावरती इतक्या काळ राजकारण केलं, आज तेच मुस्लिम तुम्हाला नकोसे का? त्यांनी प्रतिउत्तर दिलं, 2013 पासून तर 2024 पर्यंतचा डाटा काढा, मतदार याद्या काढा, बूथवरील माहिती काढा आणि मला सांगा की कुठल्या त्यांच्या मुस्लिम बहुल भागातून मला मतं पडलीत. हा फक्त बोलायचा मुद्दा झाला. ते लोक आपल्या रॅलीत असतात, ते लोक आपल्या सभेत असतात, ते लोक आपल्याला हारगुच्छ देताना असतात, ते लोक आपल्याला फक्त सोबत दिसतात. प्रॅक्टिकली त्यांना जे करायचं ते करतात, ते कधीच आपल्या बाजूने नसतात.
संग्राम जगतापांकडे सगळी उत्तरं रेडी होती. संग्राम जगतापांना म्हटलं तुमच्या वादांमुळे, हिंदू मुस्लिम वादामुळे दंगल पेटेल, दंगलीची परिस्थिती तयार होऊ शकते. काल ती दंगल झाली. त्याआधी तुम्ही हा इंटरव्ह्यू मधील भाग बघा, ज्याचा प्रश्न आपण त्यांना आधीच केला होता. नाही, तुम्ही आवाज नाही उठवला, तुम्ही दंगल सदृश्य परिस्थिती तयार केली होती मधल्या काळामध्ये. तुमची भूमिका जी होती की यांना बोट दिलं की हे हात मागतात आणि हात दिला की हे खांद्यावर बसतात, वातावरण झालं होतं. संग्राम जगताप जे नगर शहराला माहीत होते ते महाराष्ट्राला माहिती झाले. तुम्ही म्हटले की आपल्याला यांच्या मतांची गरज पण नाही, ह्या झुराळांची काय गरज आहे आपल्याला, आपले आहेत ना. ह्या भूमिकांमुळे असं झालं नगर शहरामध्ये वातावरण की आता डायरेक्ट मुस्लिम विरुद्ध हिंदूच, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. बरेच वर्ष झाले तुम्ही निवडणुका लढल्यात, खरंच अशी परिस्थिती आहे का?
नाही ना, तशीच परिस्थिती आहे. मी जर जसं मी विधानसभेला 2014पासून निवडून आलो त्यावेळेपासून तशीच परिस्थिती आहे.
तुम्ही असं काहीतरी बोलता की ज्यामुळे दंगल सदृश्य परिस्थिती तयार होईल. ते काल झालं होतं. त्यांना म्हटलंही होतं की तुमच्या अशा काही स्टेटमेंट्समुळे काही सर्वसामान्य लोक आज जातील, बाकीचे आज जातील, तुम्ही नामानिराळे होतील. त्यांनी म्हटलं होतं जे हिंदुत्वासाठी स्टँड घेईल तो व्यक्ती नामानिराळा नाही, समाजासाठी लढतोय आणि लढलं पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यांनी समोर आलं पाहिजे, समोर मी असणार आहे. संग्राम जगतापांनी घेतलेली भूमिका त्यांचं भविष्यातील राजकारण कोणत्या दिशेने नेईल यापेक्षा संग्राम जगतापांच्या भूमिकेमुळे देवेंद्र फडणवीसांचा उदो उदो होतोय. संग्राम जगतापांच्या प्रत्येक भूमिकेवरती RSS लक्ष ठेवू नये. संग्राम जगतापांना ना विरोध करता येणार आहे ना कुठल्याही त्यांच्या विरोधात स्टँड घेता येणार आहे. भलेही त्यांचं नेतृत्व अजित पवार असू द्यात, मात्र भाजपाच्या महायुतीत संग्राम जगताप आहेत आणि त्यामुळे RSSला हेच हवंय. RSSचा जुना नारा आहे की जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा आणि तोच फॉर्म्युला घेऊन संग्राम जगताप पुढे. नगर शहरात किंवा जिल्ह्यामध्ये संग्राम जगतापांचे विरोधक असो किंवा सध्या विरोधी पार्टीमध्ये असणारे आमदार खासदार असो, त्यांनी कितीही म्हणू द्यात की यांचं बेगडं हिंदुत्व आहे आणि यांच्या हिंदुत्वाला मान्यता दिली जाऊ शकत नाही, मात्र समोर येऊन भूमिका घेणं याला बेगडं हिंदुत्व म्हणता येणार नाही आणि जो समोर येईल तोच खरा हिंदुत्ववादी म्हणता येईल, हे या आधीच बीजेपीने सेट केलंय. त्यामुळे संग्राम जगतापांना विरोध करणं एवढं सोपं नसणार आहे. आता हिंदू विरुद्ध मुस्लिम ही परिस्थिती तयार होण्यापेक्षा हे समजून घेणं गरजेचं आहे की संग्राम जगतापांनी पुढच्या 50 वर्षांचं राजकारण कसं सेट केलं. संग्राम जगतापांनी हिंदू हा मुद्दा घेऊन आता त्यांचे प्रचार दौरे जे आहेत ते विविध ठिकाणी महाराष्ट्रभर होतात. ते कोल्हापूरला जात आहेत, ते जालन्यामध्ये जात आहेत, ते यवतमध्ये जात आहेत, ते अकोल्यामध्ये जात आहेत, ते अहिल्यानगरमध्ये दिसत आहेत. जिथे जिथे हिंदू हा मुद्दा येतोय तिथे संग्राम जगताप येत आहेत. हिंदुत्ववादी नेते म्हणून सध्या संग्राम जगताप स्टार प्रचारक झाले.
आणि भाजपाला हेच हवंय. भाजपाला त्यांचं लॉंग टर्मचं जर राजकारण करायचं असेल तर त्यांना एक हिंदुत्ववादी चेहरा हवा असतो आणि तो हिंदुत्ववादी चेहरा सध्या संग्राम जगताप रूपी जो आहे तो भाजपाला मिळाला आहे, विशेष करून RSSला मिळाला. आणि त्यामुळे भविष्यामध्ये संग्राम जगतापांना जितकी ताकद देता येईल तितकी ताकद देण्याचा प्रयत्न RSS करणार म्हणजे करणार आणि यामुळे राजकारण बदलणार आहे. साधे एका मतदारसंघाचे आमदार असणारे नेते, आमदार असणारा व्यक्ती आता नेता होतोय, नेत्याचा स्टार प्रचारक होतोय आणि पुढे जाऊन मंत्रीपद सुद्धा संग्राम जगतापांना दिलं जाऊ शकतं म्हणण्यापेक्षा द्यावं लागणार आहे, कारण बीजेपीला लॉंग टर्मचं राजकारण बघायचंय. अजित पवार संग्राम जगतापांच्या भूमिकेशी किती समर्थन करतात किंवा असमर्थ आहेत याच्याशी घेणं देणं ना आता संग्राम जगतापांना दिसतंय आणि ना त्यांना मानणाऱ्या लोकांना दिसतंय, कारण संग्राम जगतापांना सपोर्ट करण्यासाठी सकल हिंदू समाज पुढे येतोय. लोकांना नाही घेणं देणं संग्राम जगतापांनी इथून मागचं राजकारण कसं केलंय, लोकांना नाही घेणं देणं संग्राम जगताप ताबेमारी कुठे करत होते आणि किती करत होते आणि त्यांच्यावरती किती आरोप झालेत, लोकांना नाही घेणं देणं की संग्राम जगतापांच्या मिरवणुकीमध्ये अगोदर आम्हाला हिरवा गुलाल दिसलाय, अगोदर काय होतं यापेक्षा आत्ता जो हिंदू समाज त्यांच्या मागे उभा आहे तो म्हणतोय की आत्ता काय बस रात गई बात गई, आम्हाला आमच्या हिंदू समाजासाठी लढणारा आमदार मिळाला. आणि त्यामुळे संग्राम जगतापांच्या ज्या विरोधामध्ये लोक आधी होते, हिंदुत्वाच्या मुद्द्यांमुळे संग्राम जगतापांकडे आता हिंदू वोट बँक कधी शिफ्ट झाली आणि हे सांगण्यासाठी विरोधकांना सुद्धा कोणते दाखले तपासण्याची गरज नाही. संग्राम जगताप वन साइड वातावरण तयार करतात. परिणाम स्वरूप इथे आणखी काही दंगली घडतील का असा प्रश्न आहे. परिणाम स्वरूप इथे नगर शहर हे मालेगाव भिवंडी नंतर आता हे हाय व्होल्टेज शहर होणार आहे का हा प्रश्न आहे. काल सुद्धा जे समोर आलं, आरोपी 9 वाजता ताब्यात घेतला गेला होता असं म्हटलं गेलं, पण बातमी अशीही फुटली होती, मी याला बातमी म्हणते, खरी की खोटी की अफवा याची माहिती नाही, मात्र जो आरोपी ताब्यात घेतला गेला होता, ज्याने ती रांगोळी काढली होती, वादग्रस्त रांगोळी काढली होती, त्या आरोपीला नंतर, संशयित आरोपीला नंतर सोडून देण्यात आलं होतं आणि म्हणून तो रस्ता रोको झाला होता अशी सुद्धा एक बातमी फुटली होती. खरं काय खोटं काय या संदर्भात अजूनही माहिती समोर आलेली नाही. मात्र संग्राम जगतापांच्या भूमिकेमुळे आता संग्राम जगतापांचं पुढच्या 50 वर्षांचं राजकारण सेट झालंय. संग्राम जगतापांसाठी शिवसेना शिंदे गट असो किंवा बीजेपी असो कधीही रेड कार्पेट टाकून तयार आहे, कारण एक हिंदुत्ववादी चेहरा थेट बोलणारा आणि भिडणारा भेटलाय. तिकडे उत्तर प्रदेशमध्ये योगी आणि इकडे महाराष्ट्रामध्ये फडणवीस अशी इमेज जी आहे ती महाराष्ट्राबाहेरच्या मीडियावर सेट झाली. देवेंद्र फडणवीसांना सुद्धा हेच तर पाहिजे होतं आणि ते संग्राम जगतापांनी सोपं करून दिले. त्यामुळे संग्राम जगतापांच्या रूपाने का होईना मात्र बीजेपीला बूस्ट मिळाली बाहेरच्या लेवलवर. आता हेच ओळखून संग्राम जगतापांना ताकद दिली जाते की संग्राम जगतापांना दाबण्याचा प्रयत्न होतो हे पाहावं लागणार आहे, पण मंत्रिपद संग्राम जगतापांना द्यावं लागेल असंही चित्र तयार झालंय. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा.
या नगर शहरामध्ये अनिल भैया राठोड हिंदू धर्मरक्षक आणि हिंदुत्ववादी नेते म्हणून त्यांची इमेज होती. अनिल भैया राठोड गेल्यानंतर तशी इमेज दुसरी कुणालाही जपता आली नाही किंवा तीच धरून पुढे चालता आलं नाही, हेही खरं आहे. ती जागा आता संग्राम जगतापांनी कधीच घेतली. कसं पाहता या सगळ्या मुद्द्यांकडे कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.